नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेच्या पुढाकाराने NATO या गटाची स्थापना झाली. हा गट उघड उघड रशियाच्या विरोधातला गट होता. युरोपातील राष्ट्रांचा या गटामध्ये जास्त करून भरणा होता, परंतु अण्वस्त्रांनी उद्ध्वस्त झालेल्या जपानचा सुद्धा या गटामध्ये समावेश करण्यात आला आणि अमेरिकेने NATO गटातील सगळ्या देशांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली. त्यांना हमी दिली की तुमच्या देशाची सुरक्षा ही आमची जबाबदारी आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्याच्यानंतर तुमची सुरक्षा तुमची जबाबदारी असं नवं धोरण जाहीर करण्यात आलं. खरं तर हे अघोषित धोरण आहे, परंतु डोनाल्ड ट्रम्प यांच्या विविध विधानातून हे धोरण स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे NATO चे सदस्य असलेले देश प्रचंड हादरलेले आहेत आणि या देशांची अशी मानसिकता बनलेली आहे की आता अमेरिकेच्या बसमधून उतरलं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जपान दौरा आजपासून सुरू झालेला आहे आणि त्या दौऱ्याच्या आधी जपानने सुद्धा अशाच प्रकारचे संकेत दिलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेची सूत्र हाती घेतल्या घेतल्या सगळ्या जगाच्या विरोधात टेरिफ युद्ध छेडायला सुरुवात केली आणि त्यांचा गडगडाटच इतका जबरदस्त होता की सुरुवातीच्या काळामध्ये अनेक देशांनी शस्त्र टाकली आणि अमेरिकेच्या मनासारखा व्यापार करार करून घेतला. जपानचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. परंतु ज्या देशांनी अमेरिकेच्या सोबत व्यापार करार केले त्यांचे डोळे आता उघडू लागलेले आहेत आणि आपण काय करून बसलो असं त्यांना वाटू लागलेलं आहे. आणि या देशांची इच्छा आहे की या व्यापार करारावर पुन्हा एकदा चर्चा झाली पाहिजे. या व्यापार करारामध्ये असलेली संदिग्धता पूर्णपणे संपुष्टात येऊन अगदी स्पष्ट आणि स्वच्छ अशा प्रकारचा करार झाला पाहिजे. जपानची मानसिकता सुद्धा त्याच्यापेक्षा वेगळी नाही आहे. एखादा करार एखाद्या देशावर अन्यायकारक आणि पूर्णपणे दुसऱ्या देशाकडे झुकलेला कसा असू शकतो याचं उदाहरण म्हणजे जपान आणि अमेरिकेमध्ये झालेला हा करार. या कराराच्या अंतर्गत जपान अमेरिकेमध्ये पाचशे पन्नास अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे आणि या गुंतवणुकीवर जो नफा असेल त्या नफ्यापैकी नव्वद टक्के नफा अमेरिका ठेवणार आणि उरलेला दहा टक्के नफा जपानला मिळणार आहे. बरं, एवढं करून जपानमधून जो माल अमेरिकेमध्ये निर्यात होईल त्याच्यावर पंधरा टक्के टेरिफ लावण्यात येणार आहे. हा करार पूर्णपणे अमेरिकेच्या बाजूने झुकलेला आहे हे स्पष्टच आहे आणि त्याच्यामुळे या कराराबाबत जपानच्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये एवढंच काय जपानच्या नेत्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रचंड मोठी खदखद आहे. या करारावर चर्चा करण्यासाठी जपानचे मंत्री आणि अमेरिकेशी वाटाघाटी करणारे शिष्टमंडळाचे प्रमुख Ryosei Akazawa अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार होते आणि त्याच्यानंतर लगेचच म्हणजे एकोणतीस आणि तीस ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जपानमध्ये आगमन होणार होतं. परंतु ऐनवेळी अकाजावा यांनी आपला दौरा रद्द केला. भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान व्यापार करार झाला नाही म्हणून भारतातले अनेक तज्ज्ञ प्रचंड चिंतेमध्ये आहेत. परंतु व्यापार करार झाला म्हणजे सगळ्या कटकटी संपल्या असं अजिबात नाही. किंबहुना व्यापार करार झाल्यानंतर व्यापार कराराच्या ज्या अटीशर्ती आहेत त्याच सगळ्यात मोठ्या कटकटीचा विषय असू शकतो हे जपानच्या उदाहरणावरून आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. जपान त्या कटकटींचा ताप भोगतोय.
भारताने सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे की अमेरिकेच्या समोर ताठ कड्याने उभं राहता येतं, देशहित समोर ठेवून आम्ही वाकणार नाही हे दाखवून देता येतं. आणि भारताने हा जो बाणा दाखवला आहे त्याची लागण बहुधा आता जपानला सुद्धा झालेली आहे. अकाजावा यांच्या कृतीतून ही बाब आता पुरेशी स्पष्ट झालेली आहे. जपान हा खूप छोटासा देश आहे, परंतु तंत्रज्ञानावर पकड असलेला देश आहे. जपान ही तंत्रज्ञान महासत्ता आहे. एकेकाळी जपानचं अर्थकारण खूप तेजीत होतं, अमेरिकेशी सुद्धा स्पर्धा करत होतं. असं वाटू लागलं होतं की जपान आता काही काळामध्ये अर्थकारणाच्या बाबतीमध्ये अमेरिकेला मागे टाकणार, परंतु नंतर ही परिस्थिती राहिली नाही. जपानचं अर्थकारण डळमळीत झालं आणि आज अशी परिस्थिती आहे की भारताने सुद्धा अर्थकारणाच्या क्रमवारीमध्ये जपानला मागे टाकलेलं आहे. आपण पाचव्या क्रमांकावर होतो, जपान चौथ्या क्रमांकावर होता, परंतु जपानला मागे टाकत आता भारत जगातली चौथी मोठी आर्थिक महासत्ता बनलेला आहे. परंतु भारत जपानच्या पुढे आहे म्हणून आर्थिकदृष्ट्या भारत जपानपेक्षा पुढे आहे अशातला अजिबात भाग नाही आहे. पर कॅपिटा इन्कम म्हणजे दरडोई उत्पन्नाचा जर विचार केला तर जपान भारताच्या खूप पुढे आहे. जपान हे एक विकसित राष्ट्र आहे आणि भारत हा विकसनशील राष्ट्र आहे. म्हणजे विकसित राष्ट्र होण्याच्या दिशेने भारताचा प्रवास सुरू आहे आणि तो पल्ला जपानने कधीच गाठलेला आहे. जपानला अमेरिकेची प्रचंड गरज आहे, कारण चीनचं खूप मोठं आव्हान जपानच्या समोर उभं आहे आणि अमेरिकेने सुद्धा जपानच्या सुरक्षेची जबाबदारी घेतली होती. परंतु डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर पूर्वीची सगळी समीकरणं उद्ध्वस्त झाली, नवी समीकरणं निर्माण झाली आणि त्या समीकरणाच्या अंतर्गत जे नियम आहेत ते अत्यंत विचित्र नियम आहेत. दुसरं महायुद्ध अंतिम टप्प्यात असताना जपानने जर्मनीच्या बाजूने या युद्धामध्ये उडी घेतली. अमेरिकेचा पर्ल हार्बर हा नाविक तळ उद्ध्वस्त करून टाकला आणि याचा बदला घेण्यासाठी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर अणुबॉम्ब टाकले, जपानला उद्ध्वस्त करून टाकलं. जपान बेचिराख झाला होता आणि याच्यानंतर अमेरिकेने जपानच्या सुरक्षेची जबाबदारी घेतली. अमेरिकेच्या मार्गदर्शनाखाली जपानची राज्यघटना तयार करण्यात आली आणि या राज्यघटनेमध्ये जपानच्या युद्धसज्जतेची नसबंदी करण्यात आली. जपानला लष्कर, नौदल किंवा हवाई दल बाळगण्यास मनाई करण्यात आली. दुसऱ्या महायुद्धानंतर या जगाची रचना बदलली होती, एक नवीन रचना अस्तित्वात आली होती. अमेरिका आणि रशिया या दोन्ही देशामध्ये जगातील एकमेव महासत्ता बनण्यासाठी प्रचंड मोठी चुरस सुरू होती आणि या काळामध्ये झालं गेलं विसरून जपान अमेरिकेच्या बाजूला सरकला. जपानने NATO चं सदस्यपद स्वीकारलं. अमेरिकेने या देशांना विशेष दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळे जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ युद्ध छेडताना जगातील सगळ्या देशांना एका रांगेत उभं केलं, त्या रांगेमध्ये अमेरिकेचे मित्र होते, अमेरिकेचे शत्रू होते आणि NATO चे सदस्य देशसुद्धा होते. तेव्हा अन्य देशांप्रमाणे जपानला सुद्धा प्रचंड मानसिक त्रास झाला. अमेरिकेच्या या नव्या वागणुकीचं कोडं जपानी नेतृत्वाला सुटेना.
तुम्ही अमेरिकेमध्ये भरभरून गुंतवणूक करा, तुम्ही अमेरिकी कंपन्यांनी निर्माण केलेली शस्त्र विकत घ्या, एवढं करून तुम्ही अमेरिकेला भरभरून टेरिफ द्या आणि अमेरिकेला ग्रेट बनवा. म्हणजे अमेरिकेचं जे धोरण आहे, ट्रम्प यांची जी घोषणा आहे मेक अमेरिका ग्रेट अगेन, त्याच्यासाठी सगळ्या देशांनी राबायचं, अमेरिकेची तिजोरी भरायची आणि एवढं करून सुद्धा अमेरिका या देशांना सुरक्षेची हमी देणार नाही, हे ट्रम्प यांचं नवं धोरण होतं. आणि जपानला हे धोरण अत्यंत त्रासदायक वाटलं. जपानमध्ये आज जी खदखद आहे ती नेमकी याच धोरणामुळे आहे. क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग हा जो चार देशांचा गट आहे क्वाड, त्याचं सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला असेल तर ते जपानला, कारण जपान हा चीनचा सख्खा शेजारी आहे. चीनच्या दादागिरीची सगळ्यात जास्त झळ जपानला बसते, चीनचा सगळ्यात जास्त ताप जपानला होतो आणि त्यामुळे जपानची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. कारण एका बाजूला जपानची अर्थव्यवस्था डळमळीत झालेली आहे, दुसऱ्या बाजूला अमेरिकेने काखावर केलेले आहेत. तुमची सुरक्षा तुम्ही बघून घ्या, हे अमेरिकेचं सध्याचं धोरण आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भारत चीनच्या जवळ येतोय. या देशांमध्ये जो दुरावा होता भारत आणि चीनमध्ये तो आता कमी कमी होत चाललेला आहे. आणि ही सगळ्यात जास्त चिंतेची बाब जर कोणाच्या दृष्टीने असेल तर ती जपानच्या दृष्टीने. कारण जपानला असं वाटलं की आता क्वाड संपुष्टात येणार, कारण भारत जर या गटामध्ये नसला तर या गटाला कोणतंही महत्त्व उरणार नाही आहे. त्यामुळे जपानची जी चिंता होती ती चिंता लक्षात घेऊन चीनला जाण्याच्या आधी भारताचे पंतप्रधान जपानमध्ये दाखल होत आहेत. एकोणतीस आणि तीस ऑगस्ट असे दोन दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी जपानला आहेत आणि चीन भेटीच्या आधी त्यांनी हा दौरा ठरवण्याचं कारण हेच असेल की जपानला त्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत, जरी आम्ही चीनच्या जवळ जात असलो तरीसुद्धा आपली मैत्री कायम राहील, क्वाडचं अस्तित्व कायम राहील आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारत जपानचा हात सोडणार नाही, भारत जपानच्या सोबत नेहमीच ठामपणे उभा राहील. भारत हा जागतिक राजकारणातला अत्यंत जबाबदार देश आहे. भारताला हे पुरेपूर ठाऊक आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनला जात आहेत, त्यामुळे या दौऱ्याबाबत जगाच्या मनामध्ये निश्चितपणे अनेक प्रश्न असतील आणि या प्रश्नांचं उत्तर जगाला मिळावं म्हणून परराष्ट्र मंत्रालयाने एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. या पत्रकार परिषदेमध्ये जपानच्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला की आता क्वाडच्या अस्तित्वाचं काय? त्याच्यावर उत्तर देताना आपले परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री असं म्हणाले की इंडो पॅसिफिकमध्ये शांतता, स्थिरता, समृद्धी आणि विकास राहावा म्हणून क्वाडचं महत्त्व खूप मोठं आहे. भारतामध्ये यावर्षी जी क्वाडची बैठक होणार आहे ती सुद्धा ठरल्याप्रमाणे निश्चितपणे होईल असं मिस्त्री यांनी सांगितलं. म्हणजे जगाच्या मनामध्ये एक जी शंका होती की आता क्वाड भारत भंगारात काढणार, तर तसं काही होणार नाही आहे, हे भारताने पुरेसं स्पष्ट केलेलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भारताने एक गोष्ट स्पष्ट केली की क्वाडचं अस्तित्व कायम राहणार आहे आणि भारताची भूमिका सुद्धा याच्यामध्ये पूर्वीप्रमाणे असेल. म्हणजे भारताने एका प्रकारे जपानला आश्वस्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुसरे ठोस संकेत दिले आणि ते संकेत जपानसाठी अत्यंत आनंददायी असे आहेत. चीनमध्ये तीन सप्टेंबर रोजी एका मोठ्या परेडचं आयोजन करण्यात येणार आहे आणि या परेडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सामील व्हावं म्हणून त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं.
मोदींचा जो चीन दौरा आहे तो एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर असा दोन दिवसाचा दौरा आहे. हा दौरा पूर्ण करून नरेंद्र मोदी मायदेशी परतणार आहेत. त्यामुळे तीन सप्टेंबरच्या त्या परेडमध्ये नरेंद्र मोदी उपस्थित राहण्याचा कोणताही प्रश्न उद्भवत नाही आहे. परंतु ही परेड कशासाठी होणार आहे? अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जपानच्या दुसऱ्या महायुद्धातल्या शरणागतीला ऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा आनंद साजरा करण्यासाठी म्हणजे जपानच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी चीनने या परेडचं आयोजन केलं होतं आणि याचं निमंत्रण रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याप्रमाणे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा गेलं होतं. परंतु नरेंद्र मोदी यांनी या परेडमध्ये उपस्थित न राहून जपानला दुखावण्याचं टाळलेलं आहे. मोदी यांच्या जपान दौऱ्याबद्दल जपानच्या मीडियामध्ये प्रचंड कौतुक आहे आणि त्याचवेळी अमेरिकेबरोबर झालेल्या व्यापार कराराबाबत जपानी माध्यमांमधून प्रचंड खदखद आणि संताप व्यक्त करण्यात येते आहे आणि याचा जो परिणाम आहे तो जपानी लोकांवर सुद्धा होताना दिसतोय. Kyodo, N H K, Nippon dot com ही जी जपानची माध्यमं आहेत ती व्यापार करारावर टीका करताना दिसत आहेत. या व्यापार करारातील अनेक तरतुदी संदिग्ध आहेत असा यांचा आक्षेप आहे. अमेरिका जपान यांच्यामध्ये गुंतवणुकीच्या बाबत जो करार झालेला आहे त्याच्यावर सुद्धा टीका होते. म्हणजे जपान अमेरिकेमध्ये पाचशे पन्नास अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आणि या गुंतवणुकीवर जो नफा निर्माण होतो त्या नफ्याचा खूप मोठा भाग अमेरिकेच्या खिशात जाणार, ही बाब तर जपानी माध्यमांना पूर्णपणे अमान्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानी उद्योजकांच्या समोर जे भाषण केलं त्यामध्ये जे मुद्दे होते ते अत्यंत ठोस होते. जपानकडे उत्कृष्ट तंत्रज्ञान आहे आणि भारताकडे उत्तम टॅलेंट आहे, त्यामुळे जपानी कंपन्यांनी भारतामध्ये यावं, मेक इन इंडिया करावं आणि मेक फॉर वर्ल्ड करावं, म्हणजे भारतात निर्मिती करा परंतु ती सगळ्या जगासाठी निर्मिती करा, अशी हाक मोदींनी या दौऱ्याच्या दरम्यान दिलेली आहे. मोदींनी जपान दौऱ्याच्या दरम्यान ही घोषणा दिली असली तरी याची सुरुवात आधीच झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की मोदींच्या जपान दौऱ्याच्या आधी मोदी गुजरातच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर गेले होते आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी मारुती सुझुकीच्या एका प्लांटला भेट दिली. या प्लांटमध्ये इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती होते आणि मोदींनी घोषणा केली की या प्लांटमध्ये जी इलेक्ट्रिक वाहनं निर्माण होत आहेत ती जगातील शंभर देशांना निर्यात होणार आहेत. स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी एक विधान केलं होतं की आपली रेष मोठी करा, म्हणजे दुसऱ्याची रेष छोटी करण्यापेक्षा आपली रेष मोठी करत राहा. एका बाजूला अमेरिकेकडून भारताला दररोज धमक्या येत आहेत, अमेरिकेचे नेते, अमेरिकेचे अधिकारी भारताला दडपण्याचा प्रयत्न करतायत, भारताला धमकावण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी जपानमध्ये जाऊन घोषणा करतायत की भारतात या आणि जगासाठी निर्मिती करा. म्हणजे नरेंद्र मोदी आपली रेष मोठी करण्याचा प्रयत्न करतायत.
नरेंद्र मोदी यांनी सुतोवाच केलेलं आहे की भारत आणि जपान तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये, सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये, ऑटोमोबाईलच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करू शकतो. आपल्याला माहिती आहे की जपानमध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्री खूप मोठी आहे. भारतात सुद्धा जपानी कार तुम्हाला धावताना मोठ्या संख्येने दिसतील. त्यामुळे मोदींची घोषणा अत्यंत महत्त्वाची आहे आणि घोषणा अशासाठी सुद्धा महत्त्वाची आहे कारण चीन हा भारत आणि जपान या दोन्ही देशांचा शत्रू देश आहे. भारत चीनच्या जवळ जात असला तरी याच्यापूर्वी चीनने मैत्री करून भारताच्या पाठीत खंजीर खुपसलाय याचा अनुभव भारताने घेतलेला आहे. त्यामुळे चीनच्या जवळ सरकताना भारत आपल्या मित्रांचा हात घट्ट धरून ठेवतोय आणि हा हात कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सोडणार नाही याची हमीसुद्धा देताना दिसतोय. मोदींच्या जपान दौऱ्याने चीन आणि अमेरिका या दोन्ही देशांना योग्य ते संकेत दिलेले आहेत आणि हेही स्पष्ट केलेलं आहे की जगातल्या कोणत्याही देशाला आता अमेरिकेला काय वाटेल याची अजिबात चिंता नाही आहे. व्हाईट हाऊसचे वाणिज्य सल्लागार पीटर नवारो हे रोज भारताच्या विरोधात चेकाळल्यासारखे बोलत असतात, भारताला धमकावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अमेरिकेला काय वाटतं, अमेरिकेचे नेते काय बोलतात याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करून भारताच्या पंतप्रधानांचं जपानमध्ये अत्यंत दणक्यात स्वागत झालेलं आहे. जपानने घोषणा केलेली आहे की येत्या काही वर्षामध्ये भारतामध्ये दहा ट्रिलियन येनची आम्ही गुंतवणूक करणार आहोत. आता फिनलंड आणि फिजीसारखे छोटेसे देश जेव्हा अमेरिकेची चिंता करत नाही आहेत तेव्हा जपानसारख्या सधन आणि सशक्त देशाला अमेरिकेला काय वाटतं याची चिंता करण्याची अजिबात गरज नाही आहे. कालपर्यंत भारताकडे लोक एक चांगला मित्र देश म्हणून पाहत होते, परंतु भारताच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ऑपरेशन सिंदूर नंतर पूर्णपणे बदललेला आहे. भारत एक चांगला मित्र देश तर आहेच, परंतु आपल्या सोबत भक्कमपणे उभा राहील असा सामर्थ्यवान देश सुद्धा आहे याची परिचिती जगाला आलेली आहे आणि त्यामुळे भारत आपल्या सोबत उभा राहील असा प्रयत्न जगातला प्रत्येक देश करताना दिसतोय. चीनचा वाढता धोका आणि अमेरिकेचं बेभरोशाचं धोरण लक्षात घेऊन दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये जपानने आपल्या संरक्षण खर्चामध्ये घसघशीत वाढ केलेली आहे. हा खर्च आहे एकोणसत्तर पॉईंट पाच अब्ज डॉलर. जपानने याच्यापूर्वी इतका घसघशीत खर्च कधीच केलेला नव्हता आणि जपानने लक्ष ठेवलेलं आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत जी डी पीच्या दोन टक्के खर्च ते आपल्या संरक्षणासाठी करतील आणि ही भारतासाठी खूप मोठी संधी आहे, कारण भारताकडे जपानला देण्यासारखं बरंच काही आहे. जपानची अर्थव्यवस्था डळमळीत होत चाललेली आहे. जपानमध्ये वृद्धांची संख्या वाढत चाललेली आहे, तरुणांची संख्या कमी होते, तरुणांचा टक्का कमी होतोय, त्याचा अर्थ काम करणारे हात कमी होत आहेत. त्यामुळे भारत आणि जपानने एकत्र येऊन काम करणं हे दोन्ही देशांच्या अत्यंत हिताचं आहे. शिवाय भारत ही जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे, त्या दृष्टीने सुद्धा जपानला भारताशी संबंध फायद्याचे ठरणार आहेत. एका बाजूला भारत चीनशी आपले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतोय, दोन्ही देशामध्ये जो दुरावा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात चीन याच्यासाठी जास्त उत्सुक आहे, कारण चीनला भारताची बाजारपेठ हवी आहे, त्यांचं अर्थकारण सुद्धा प्रचंड डळमळत चाललेलं आहे.
अशा काळामध्ये भारताने आपल्या जुन्या मित्रांचा हात सोडलेला नाहीये. उलट चीनशी संबंध सुधारत असताना भारताने आपल्या जुन्या मित्रांचा हात अधिक घट्टपणे धरलेला दिसतो आणि जपान हे त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.